Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. घटना आहे बीड जिल्हा पोलीस दलातील सेवानिवृत्त फौजदाराच्या मारहाणीची. राजाराम शिरसट हे गेल्या 38 वर्षात त्यांनी बीड जिल्हा पोलीस दलात सेवा केली. ते गेल्या 3 वर्षापासून सेवानिवृत्त आहेत. ते आपल्या शेतीमध्ये शेती करताना पाहायला मिळत आहेत. मात्र काल सकाळी अशी घटना त्यांच्यासोबत घडली आहे. त्याच परिसरात असणारे काही खाजगी मुकदम आहेत. त्या मुकदमाने त्यांच्या शेतामध्ये असणाऱ्या गड्याचं अपहरण केलं. त्याला सोडवण्यासाठी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचंच अपहरण या मुकदमाने आणि त्यांच्या साथीदारांनी केलं. जवळपास 3.5 तास या सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याला मारहाण करत होते.
कायकाडी समाजाच्या मुलांचा मुकदमाचा आणि माझा काहीही संबंध नसताना, तीळ मात्र संबंध नसताना मला एक जनावरासारखं मारहाण केली. 2.5 ते 3 तास मारहाण केली. भाग बदलून बदलून मारहाण केली मला. लवळ शिवार, ढोरगाव शिवार, माजलगाव धरणाच्या खालील भाग, सैलानी मंदिराच्या दर्ग्याच्या बाजूचा भाग या ठिकाणी मारहाण केली. माझा फोन, 1.5 लाख रुपये हे धरणाच्या खालच्या झाडीमध्ये काढून घेतले आणि मला जास्त मारहाण झाल्यामुळं मला आवाजही येत नव्हता. माझं तोळ कोरड पडली होती. मी पाणी मागितलं तर त्यांनी मला त्या 12 मुलांपैकी तिघा जणांना माझ्या तोंडावर लघवी केली, लघुशंका केली आणि दोन मुलांनी मला आत्महत्या करावं वाटते. त्यांनी चड्ड्या काढून त्यांनी संभोग केल्यासारखं माझ्या कानामध्ये त्यांनी रानटी संभोग केला. यामुळं मी माझ्या मुलांना कोणालाही सांगितलेलं नाही. घरी अशी सांगायची मला माध्यमाला सुद्धा लाज वाटते. पण मी आता ह्या वयामध्ये मला अजून असं अपमानजनक कधी अशी मिळाली नाही वागणूक. ह्या मुलांनी कायकड्यांच्या अशी वागणूक बेकार दिलेली आहे आणि हा जुना प्रकार जुन्या प्रकारातून झाला असावा माझा संशय आहे. मी रिटायर ASI बोलतो सर, माजलगावचा. मला काल मारहाण झाली. मला 15-16 लोकांनी मारहाण केली सर. काल लवळ शिवारामध्ये, पोलीस माजलगाव ग्रामीणच्या हद्दीमध्ये. मी आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे सर.
मी रिटायरमेंट माझी 2022ला झाली सर. ते माझा शेतामध्ये काम करणारा गडी पळून घेऊन गेले होते, किडनॅप केला होता सर. त्याला सोडवण्यासाठी गेलो मी घेऊन यायला, तर मला ते कायकाडी समाजाच्या मुलांनी आणि मुस्लिम समाजाचा मुकदम आहे सर, त्यांनी मला अशी मारहाण केली की सांगायच्या लायकी नाही सर. मी सगळा रक्तबंबाळ केलं मग डोक्यापासून पायापर्यंत सर. आणि मला 3 तास मारत होते सर, जागा बदलून बदलून. मला कोरड पडली, पाणी मागितलं तर तिघंजणी माझ्या तोंडावर मुतले सर. आणि दोघांनी माझ्या ते कानामध्ये लिंग टाकलं सर, कानामध्ये. असं मला अपमान सहन व्हायना सर. माझं API साहेब आले होते ग्रामीणचे, माझा जबाब घेतला आहे सर. मी फार परेशान आहे सर, मला सहन व्हायना ते अपमान. मारलेलं काय वाटत नाही.
ओके.
हो सर.
तुमचा जबाब घेतला?
हो, जबाब घेतला आहे सर. हो सर. जी सर, नमस्कार.
मी आता शिरसट मामाची भेट घेतली. ज्यावेळेस पोलीस कर्मचारी आपलं आयुष्य पूर्ण त्या सुरक्षेसाठी, जनतेच्या सुरक्षेसाठी झोकून सेवानिवृत्तीनंतर जर स्वतःच्या आयुष्यासाठी तो झगडत असेल आणि त्याच्यात पण त्यांना जर मारहाण होत असेल तर ही खूप निंदनीय गोष्ट आहे. हे पोलीस कर्मचारी त्यांच्या शेतामध्ये काम करणाऱ्या गाड्याच्या संरक्षणामुळं सुरक्षेसाठी तिथे गेले असता त्या नराधमांनी यांना बेदम मारहाण केली. मी आत्ता पाहिलं त्यांचं डोक्यापासून ते पूर्ण पाठीमागाच्या पृष्ठभाग एकदम काळा निळा झालाय. अहो, त्यांना बंदूक दाखवली, हो, लाज वाटली पाहिजे त्या नराधमांना. अहो, अक्षरशः त्यांच्या कानात लघुशंका केली, तोंडावर पाणी मागितलं तर, आणि त्यांच्या कानात लिंग टाकले, हे त्यांनी स्वतः सांगितलंय मला. हे ऐकल्यावर अंगाच्या शहारे येतात. ते पोलीस कर्मचारी रडत रडत मला सांगत होते, त्या नराधमांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि मी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो की सर, हे जर प्रकरण जर तुम्ही हाताळलं नाही तर बाकीच्या पोलीस कर्मचाऱ्याचं आरोग्य आणि त्यांची सुरक्षितता धोक्यात येईल. ह्या अशा नराधमांना तिथल्या तिथंच ठेचलं पाहिजे. जर त्या आरोपींवर कठोर कारवाई नाही झाली तर आम्ही कायदा हातात घ्यायला बी आम्ही थांबणार नाही, एवढी विनंती करतो. आणि त्या शिरसट मामाला न्याय देण्यासाठी महाराष्ट्र पोलीस संघटना त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे, एवढी विनंती करतो.
समोर म्हणलं आता हे काय केलं, आता झाडं त्याच्याजवळ समोर घातलं रिव्हॉल्वर काचकन घातलं आणि पळालं. तरी अंगावरच हसतच यायले.
हसत येईल. त्यांना माहित होतं त्याच्यात काहीच नाही म्हणून.
अरे दिसले
त्याच्यात ठेवून तुम्ही
काय काहीच नव्हतं त्याच्यात.
हाताने बी आपले.
एकटे ना हे कसं केलं तिथं मारलं मारलं आणि तिथून गाडीवर उचललं, मागचा मारायचा ढोरगाव शिवारात तिथं धरणाच्या खाली तिथं नेलं आणि तिथं तर लय मारलं, तिथं मुतले तोंडावर माझ्या.
12-15 जण होते ते, एक जण नव्हते.
कानात हात लावून.